3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनाच्या अनुषंगाने 5 डिसेंबर 2025 रोजी Rotary Club of Panvel Industrial Town Charitable Trust संचलित श्रीमती राधाबाई खेमचंद परमार रोटरी कर्णबधिर मुलांच्या विशेष शाळेतर्फे नवीन पनवेल परिसरात दिव्यांग जनजागृती रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीत दिव्यांग जनजागृतीचे तयार केलेले संदेश, फलक आणि घोषवाक्य हे रॅलीचे विशेष आकर्षण ठरले. या जनजागृती रॅलीची सुरुवात शाळेच्या आवारातून झाली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी ठराविक अंतरावर लेझीम नृत्य सादर केले. या रॅलीमध्ये सुमारे 150 विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि संस्थेचे सभासद सहभागी झाले होते. या रॅली दरम्यान संस्थेचे सदस्य चारुदत्त भगत यांनी रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्वांना फ्रुटीचे वाटप केले. तसेच पनवेल वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्यातर्फे रॅलीमधील सहभागी विद्यार्थ्यांना कॅडबरी आणि पाणी बॉटलचे वाटप करण्यात आले. नवीन पनवेल परिसरात काढण्यात आलेल्या या दिव्यांग जनजागृती रॅलीचा समारोप शाळेत झाला. या रॅलीमध्ये संस्थेचे चेअरमन अरविंद सावळेकर, सचिव प्रमोद वालेकर, चारुदत्त भगत, राजेंद्र ठाकरे, कल्पेश परमार, निलेश पोटे, ॲडव्होकेट हितेश राजपूत, सुधीर कानपिळे, प्रकाश शृंगारपुरे आणि शाळेच्या मुख्याध्यापिका शैला बनसोडे सहभागी झाले होते.